Manikrao कोकाटेंची हकालपट्टी करण्याची मागणी सुप्रिया सुळेंसह इतर विरोधकांनी केली. तर माणिकराव कोकाटेंच्या rummy प्रकरणात सारवासारव करताना सत्ताधाऱ्यांची चांगलीच दमछाक होतीये.
मुझे विश्वास नहीं हो रहा है कि जिस maharashtra में हम छोटे बड़े जो किसान हमारा अन्नदाता है, उसके जो मंत्री है वो गेमिंग खेल रहे हैं, rummy खेल रहे हैं असेंबली में. इसका खंडन होना चाहिए और उन्होंने ये जो गंदी हरकत की है, उन्होंने रेजिग्नेशन देना चाहिए, नहीं तो मुख्यमंत्री जी ने उनको निकालना चाहिए.
मला असं वाटतं की कृषी मंत्र्यांनी स्वतः काहीतरी खुलासा केला आहे. मी कार्यक्रमामध्ये असल्यामुळे त्यांनी काय खुलासा केला ते मी ऐकलेलं नाही, पण त्यांनी त्या संदर्भातली स्वतःच ते त्याच्यातले एक महत्त्वाचे असल्यामुळे ते जबाबदार राज्याचे मंत्री आहेत, त्यांनी खुलासा केलेला आहे. मी जरूर तो ऐकेन, तोही व्हिडिओ पाहण्याचा मी प्रयत्न नक्की करेन आणि मग त्या संदर्भातला जो काही निर्णय किंवा त्यांना काय सूचना द्यायची असतील ते राष्ट्रीय अध्यक्ष देतील.
जनतेचा प्रश्न, अहो कोणी हमी द्यायची तर rummy खेळतोय. बोटं हलताना दिसतायत ना, राजा खाली गुलाम वरती. ॲड बघताना कळतं आणि खेळताना पण दिसतं ना. खेळताना बोटावरनं आपण पत्ते खालीवरती करताना होत नाही. आम्ही बघत असतो ना, तेव्हा आम्ही ॲडव्हर्टाईज बघत असतो, आम्ही काय काय बघत असतो, पण rummy खेळत नसतो. आम्ही गाणी बघत असतो कधी कधी. ठीक आहे, बोर झालं तर काय काय करत असतो आम्ही, आतमध्ये बसून माहिती घेत असतो. कित्येक वेळा माझ्या भाषणांची माहिती मी आतमध्ये बसल्या बसल्या गुगलवरनं काढत असतो.
Rummy तर आता टीव्हीवर पण खेळलं ते आमिर खान काय खेळतो, तो अजून शाहरुख खान काय खेळतो. आमचं तर असं मी म्हणत नाही, परंतु rummy आता खेळला जातो, चांगला खेळ म्हणून असं टीव्ही वाल्यांना वाटत असेल.
दरम्यान कोकाटेंनी केलेल्या कृत्यावर शेतकरी नेते raju शेट्टींना annabhau साठेंच्या ओळी आठवल्यात. पाहूया.
ही न्यायव्यवस्था कैकांची रखेल झाली. ही संसद हिजड्यांची हवेली झाली. मी माझ्या व्यथा मांडू कोणाकडे. ही व्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली. लोकशाहीर annabhau sathe यांनी अतिशय समर्पक अशा प्रकारचं वर्णन केलेलं आहे. एका बाजूला राज्यामध्ये दररोज 8 शेतकरी आत्महत्या करतायत. तुम्हाला जन्माची अद्दल घडली पाहिजे असं जणू शेतकऱ्यांना सांगण्यासाठीच देवेंद्र फडणवीसांनी आणि अजितदादांनी हा कृषी मंत्री maharashtra च्या उरावर बसवलेला आहे.